हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, जय भीम. पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्ही बघू शकता, आता गावाला सकाळचे वाजलेत 6 आणि सूर्यसुद्धा डोंगराच्या वरती आलेला आहे. आता सूर्योदय झालेला आहे, सूर्याचा प्रकाश आता सगळीकडे दरवळलेला आहे. आणि आज आम्ही आमचं भात जोडायला घेत आहोत. हे तुम्ही बघू शकता आमचं भाताचं आडवं. कोकणात अशा प्रकारे भाताचं आडवं रचलं जातं. आणि आमच्या मळीमध्येच आता आम्ही ताडपत्रे वगैरे अंतरलेले आहे आणि आता आम्ही तिघंजणं एवढं आडवा पूर्ण झोडणार आहेत. तर आजचा ब्लॉग हा आमच्या भात झोडणीचा असेल, तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. जय हिंद. <clears throat> आता पूर्ण मळीभर आम्ही ताडपत्रे आणि भाताचे दाणे कुठे उडू नयेत म्हणून आम्ही सगळ्या मळीभर कागद लावलेले आहेत, जेणेकरून सगळे जे भात आहे ते अडकलं जाईल. बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही आमच्या संगमेश्वर तालुक्यातील मुचकुंदी ऋषी जिथे समाधीमध्ये बसले होते ते माचाळ तुम्ही बघू शकता. तो डोंगर माचाळचा आहे. तिथे आम्ही मे महिन्यामध्ये आम्ही तिथे ट्रेकिंगला जातो आणि त्याच्या बाजूलाच विशाळगड आहे. तर आम्ही चालत जातो वरती विशाळगडावरती. <clears throat> त्याचासुद्धा एकदा मी ब्लॉग करून दाखवेन तुम्हाला. आणि बघू शकता पूर्ण सकाळचा कसा परिसर एकदम सूर्यकिरणाने पूर्ण रंगीबिरंगी झालेला आहे. आणि आमचा प्रणय, हाय कर.
RK सायकॉनच्या चॅनलला लाईक शेअर करा.
आता आम्ही भात जोडायला सुरुवात करत आहोत. तुम्ही बघू शकता इथे आता राशी आहे, तिथे सुवार आहे.
तर कोकणात अशा प्रकारे भात झोडणी केली जाते. सुवाऱ्यावरती ते असं पाट देऊन आणि पूर्ण भात झोडून झाल्यावर तिकडे तर आता एक तासामध्ये आम्ही एवढं भात जोडलेलं आहे. आता सुवारा बाकी आहे आणि आमचा प्रणय आता दमलेला आहे, बघू शकता.
पाठी बघू नको.
तर आता निम्म्यापेक्षा जास्त आडवं झोडून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आडवं केवढं मोठं होतं आणि आता त्याचा किती भाग राहिला आहे. 1/5 भाग आम्ही सोडलेला आहे, आता 1/3 भाग बाकी आहे.
शेतामध्ये सुद्धा जे पुराणे लोक होते. हो हंबरून वासराला चाटती जवा गाय, तवा मला तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराला चाटती जवा गाय, तवा मला तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. ए आटापटा कटापटा चाटत. 68, 62, 16 खंडी, 1.5 खंडी, 32 खंडी, 38 खंडी, पुढच्या वर्षी पण 32 खंडी. आता इकडं 68, 62, 16 खंडी, 4 खंडी, 32 खंडी, 34 खंडी.
हे असं बोल, असं आमच्या इथं करा.
तर मित्रांनो, आता फायनली आमचं भात जोडून पूर्णपणे झालेला आहे. बघू शकता आडव्यावरती एकसी पेंडी नाही, पूर्ण भाताचा पेंडा आम्ही तिकडे झोडून पूर्ण टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही आमची राशी, आणि राशीवरती आता सूप मारलं जाते, त्याच्यामधली गूत ही बाहेर काढली जाते. तर आता आम्ही फ्री झालोय. फ्री किती वाजता झालो आता टोटली आम्ही किती वाजले रे? 2 वाजलेत. सकाळी आम्ही 9 वाजता सुरुवात केली भात जोडण्यासाठी, 9 ते 2 म्हणजे पूर्ण 5 तास झालेले आहेत. 5 तासामध्ये आम्ही भात झोडून झालेला आहे पूर्ण. आणि भात आता एकत्र करून आता त्याच्या गोण्या भरणार आणि मग आम्ही घरी जाणार. आता आमची जेवायची वेळ झालेली आहे, दुपारची वेळ. तर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर लाईक करून तर जा आणि हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय हिंद. तर बघू शकता शेतामधले जेवण, गोडी डाळ आणि चिकन. रानात 2 घास जास्त जातात काम केल्यानंतरला.
मीठ हवं तर घे पुष्पा.